नमस्कार. आज आपण GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर यातल्या एका महत्त्वाच्या भागावर बोलणार आहोत. तो भाग आहे Input Tax Credit किंवा आपण ज्याला ITC म्हणतो. व्यवसायांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, नाही का?
अगदी खरं आहे. I T सीमुळे तो करावर कर लागण्याचा जो प्रकार आहे ना, म्हणजे हा कॅस्केडिंग इफेक्ट, तो खूप कमी होतो.
बरोबर. पण आज आपलं लक्ष जरा वेगळ्या गोष्टीवर आहे. काही वेळा काय होतं की सरकार हे ITC वापरू देत नाही, म्हणजे त्यावर काही बंधनं येतात किंवा ते मिळतच नाही.
हं. यालाच कायद्यामध्ये अवरोधित क्रेडिट किंवा ब्लॉक केलेले क्रेडिट असं म्हणतात.
हो, बरोबर. सेक्शन सतरा पाच मध्ये येतं हे सगळं.
अगदी. आणि आज आपण याच सेक्शन सतरा पाच बद्दल म्हणजे ब्लॉक क्रेडिट्सबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत.
उत्तम विषय हा, कारण खूप गोंधळ असतो यामध्ये व्यावसायिकांचा. पण आपण पुढे जायच्या आधी एकदा पटकन सांगूया का की ITC म्हणजे नक्की काय, अगदी सोप्या भाषेत.
हो, ते आवश्यक आहे. सुरुवात तिथूनच करूया. बरं, समजा तुम्ही व्यावसायिक आहात. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी काही खरेदी करता, माल किंवा सेवा.
हां.
तेव्हा तुम्ही त्यावर GST देता.
हां.
याला म्हणतात इनपुट टॅक्स.
अच्छा.
आता तुम्ही जेव्हा तुमची वस्तू किंवा सेवा विकता तेव्हा तुम्ही ग्राहकाकडून GST घेता.
राईट.
तो असतो आउटपुट टॅक्स. तर ITC म्हणजे काय की तुम्ही जो खरेदीवर टॅक्स भरलाय ना, म्हणजे इनपुट टॅक्स, तो तुम्हाला विक्रीवर गोळा केलेल्या टॅक्समधून म्हणजे आउटपुट टॅक्समधून वजा करायला मिळतो.
हं. हं. ओके.
म्हणजे बघा, एक उदाहरण घेऊ. समजा तुम्ही हजार रुपयांचा कच्चा माल घेतला, त्यावर अठरा टक्के म्हणजे एकशे ऐंशी रुपये GST भरला.
हं. हं.
हा झाला इनपुट टॅक्स.
हां.
आता तुम्ही त्यापासून तयार वस्तू दोन हजार रुपयांना विकली आणि त्यावर अठरा टक्के म्हणजे तीनशे साठ रुपये GST ग्राहकाकडून घेतला.
हं. हां.
हा झाला आउटपुट टॅक्स.
ठीक आहे.
आता सरकारला टॅक्स भरताना तुम्हाला पूर्ण तीनशे साठ रुपये भरायची गरज नाहीये.
अच्छा.
तुम्ही जे आधी एकशे ऐंशी रुपये भरले होते ते तुम्ही यातून वजा करू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात फक्त तीनशे साठ वजा एकशे ऐंशी बरोबर एकशे ऐंशी रुपयेच भरावे लागतील.
ओके.
ही जी एकशे ऐंशी रुपयांची वजावट मिळाली तेच झालं आपलं Input Tax Credit.
एकदम स्पष्ट झालं आता. ही संकल्पना खरंच व्यवसायांसाठी खूप फायद्याची आहे. मग प्रश्न येतो की सरकार हे काही क्रेडिट्स ब्लॉक का करतं? गरज काय आहे याची?
हं, याची मुख्यत्वे दोन कारणं आहेत. पहिला म्हणजे कराचा गैरवापर टाळणं.
ओके.
म्हणजे कसं की काही खर्च हे खरंच व्यवसायासाठी आहेत की वैयक्तिक वापरासाठी हे ठरवणं कधीकधी अवघड जातं. तर सरकारने काही खर्च, जसं कर्मचाऱ्यांच्या मनोरंजनावरचा खर्च वगैरे, हे स्पष्टपणे गैरव्यावसायिक किंवा वैयक्तिक मानले आहेत.
हं.
त्यावर ITC मिळू नये हा एक हेतू आहे.
ठीक आहे.
आणि दुसरं कारण आहे पॉलिसी रिलेटेड. म्हणजे काही वस्तू किंवा सेवा आहेत ज्यांच्यावर सरकारला मुळातच क्रेडिट द्यायचं नाहीये. उदाहरणार्थ आपण बघूया पुढे, स्थावर मालमत्तेचं बांधकाम.
अच्छा.
यामागे सरकारची काही महसुली किंवा आर्थिक धोरणं असू शकतात.
हं.
तर थोडक्यात, गैरवापर टाळणं आणि काही गोष्टींवर क्रेडिट द्यायचंच नाही, यासाठी हे कलम सतरा पाच आहे.
समजलं. म्हणजे उगच नाही आहे, त्यामागे विचार आहे. चला मग आता आपण थेट मुद्द्यावर येऊया. कलम सतरा पाच नक्की कोणत्या गोष्टींवर I T C देत नाही याची यादी बघूया.
हो, सुरुवात करूया सगळ्यात कॉमन गोष्टीपासून, मोटार वाहनं म्हणजे गाड्या.
हं, कार्स वगैरे.
हो, तर साधारणपणे तेरापेक्षा कमी प्रवासी बसू शकतील अशा गाड्या, म्हणजे आपली नेहमीची कार, तुम्ही व्यवसायासाठी जरी घेतली ना तरी त्यावर भरलेल्या जीएसटीचं क्रेडिट मिळत नाही.
मग ती गाडी डायरेक्टर वापरत असो किंवा कोणी कर्मचारी.
हो, फरक पडत नाही. सामान्यतः मिळत नाही.
पण मग एक प्रश्न आहे. समजा एखाद्या मोठ्या कंपनीनं कर्मचाऱ्यांच्या येण्या जाण्यासाठी बस घेतली, ती तेरा सीटरपेक्षा मोठी आहे समजा, पण कंपनी काही ट्रान्सपोर्ट कंपनी नाही आहे, फक्त कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी आहे ती बस. मग त्यांना क्रेडिट मिळेल का?
हा चांगला प्रश्न आहे. इथेच तर खरी गोम आहे. नियम काय म्हणतो की जर तुमचा मुख्य व्यवसाय हा प्रवासी वाहतुकीचा असेल, म्हणजे तुम्ही टॅक्सी किंवा बस सेवा चालवता किंवा तुम्ही ड्रायव्हिंग स्कूल चालवता आणि त्यासाठी गाडी वापरता किंवा तुम्ही गाड्या विकणारे डीलर असाल, तरच तुम्हाला त्या खरेदी केलेल्या वाहनांवर I T C मिळू शकतं.
अच्छा.
तुम्ही जे उदाहरण दिलं त्यात कंपनीचा मुख्य व्यवसाय बस चालवणं नाहीये.
नाही.
ती फक्त एक सुविधा आहे. त्यामुळे अशा बसवर I T C मिळण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण ती थेट तुमच्या करपात्र व्यवसायासाठी वापरली जात नाहीये असं मानलं जातं. मुख्य मुद्दा हा आहे की ते वाहन तुमच्या कोर बिझनेससाठी किती गरजेचं आहे.
म्हणजे गाडी फक्त व्यवसायाच्या नावावर घेतली म्हणजे झालं असं नाही, तिचा वापर आणि व्यवसायाचा मुख्य गाभा काय आहे हे महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
ठीक आहे. आता पुढची कॅटेगरी अन्न आणि पेय, म्हणजे food and beverages, outdoor catering, सौंदर्य उपचार, आरोग्य सेवा यांचं काय?
अनेक कंपन्या करतात ना कर्मचाऱ्यांसाठी पार्टी वगैरे. नाही, यावर पण सामान्यतः क्रेडिट मिळत नाही. म्हणजे ऑफिस पार्टी असो, दिवाळीचं स्नेहसंमेलन असो किंवा रोजच्या रोज बाहेरून जेवण मागवत असाल कर्मचाऱ्यांसाठी, त्या बिलांवरचा GST I T C म्हणून नाही घेता येत.
अच्छा.
त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांसाठी ब्युटी ट्रीटमेंट, कॉस्मेटिक सर्जरी किंवा अशा आरोग्य सेवा ज्या बंधनकारक नाहीत कायद्याने, त्यावरही क्रेडिट मिळत नाही. जरी हे खर्च कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी असले तरी ते व्यवसायाच्या मुख्य कामाशी थेट जोडलेले नाहीत असं मानलं जातं.
पण समजा माझा व्यवसायच केटरिंगचा असेल तर? म्हणजे मी स्वतः केटरर आहे आणि मी दुसऱ्या केटररकडून काही सेवा घेतली किंवा अन्नपदार्थ खरेदी केले तर?
हां, बरोबर पकडलं. इथे अपवाद आहे. जर तुम्ही स्वतः त्याच प्रकारची सेवा पुरवण्याच्या व्यवसायात असाल तर तुम्हाला इनपुटवर क्रेडिट नक्की मिळेल.
ओके.
म्हणजे तुम्ही केटरर असाल तर तुम्ही खरेदी केलेले अन्नपदार्थ किंवा भाड्याने घेतलेली भांडी वगैरे यावरचं I T C तुम्ही घेऊ शकता, कारण तो खर्च तुमच्या आउटपुट सेवेचा म्हणजे केटरिंगचा भाग आहे.
हं.
तसंच समजा तुमचं रेस्टॉरंट आहे, तुम्ही बाहेरून अन्नपदार्थ विकत घेऊन त्यावर प्रक्रिया करून विकताय, तर त्या खरेदीवरही I T C मिळेल. थोडक्यात काय, जर इनपुट तुमच्या करपात्र आउटपुटचा डायरेक्ट भाग असेल तर क्रेडिट मिळतं.
हे स्पष्ट झालं. आता पुढचा मुद्दा आरोग्य विमा, जीवन विमा आणि क्लब मेंबरशिप किंवा हेल्थ फिटनेस सेंटरची फी. कंपन्या देतात कर्मचाऱ्यांसाठी हे फायदे.
हो, देतात, पण यावरही सहसा I T C मिळत नाही. म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी घेतलेल्या हेल्थ इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स पॉलिसीच्या प्रीमियमवरचा GST तुम्हाला क्रेडिट म्हणून घेता येत नाही.
अच्छा.
तसंच कर्मचाऱ्यांसाठी किंवा डायरेक्टर्ससाठी घेतलेल्या क्लब मेंबरशिप्स किंवा जिमच्या फीवरचा GST सुद्धा ब्लॉक केलेला आहे.
पण आरोग्य विम्याबद्दल काही अपवाद आहे का? मला आठवतंय की काही ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी विमा घेणं कंपल्सरी असतं ना?
बरोबर. हा एक महत्वाचा अपवाद आहे. जर कुठल्या कायद्याप्रमाणे, म्हणजे समजा फॅक्टरी ॲक्ट किंवा दुसरा कुठला कामगार कायदा असेल, ज्यानुसार कर्मचाऱ्यांसाठी विशिष्ट प्रकारचा विमा किंवा आरोग्य सुविधा देणं कंपनीवर बंधनकारक असेल, तर आणि तरच त्या बंधनकारक सेवेवर भरलेल्या जीएसटीचं क्रेडिट मिळू शकतं.
हं.
पण जर कंपनी स्वतःहून व्हॉलेंटरली एक चांगली सुविधा म्हणून विमा देत असेल, तर त्यावर I T C मिळणार नाही. कायद्याचं बंधन आहे की नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे इथे.
ही माहिती खरंच खूप बारकाईची आहे, लक्षात ठेवायला हवी. आता एका मोठ्या आणि नेहमी चर्चेत असलेल्या कॅटेगरीकडे येऊ, वर्क्स कॉन्ट्रॅक्ट्स आणि बांधकाम सेवा.
हो, ही पण खूप महत्वाची आहे.
समजा एखाद्या कंपनीने स्वतःच्या वापरासाठी नवीन ऑफिस बिल्डिंग बांधली किंवा फॅक्टरीमध्ये काहीतरी रिनोव्हेशन केलं, तर त्या खर्चावर I T C मिळेल का?
नाही, इथे स्पष्टपणे I T C block केलेला आहे. आधी हे समजून घेऊ की वर्क्स कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय.
हो.
वर्क्स कॉन्ट्रॅक्ट म्हणजे अशी सेवा जिथे वस्तू पण वापरल्या जातात, म्हणजे सिमेंट, स्टील वगैरे, आणि सेवा पण दिली जाते, म्हणजे मजूर, इंजिनिअरिंग वगैरे, आणि या दोन्हीचा वापर करून एखादी स्थावर मालमत्ता, म्हणजे इमारत, पूल, रस्ता असं काहीतरी बांधलं जातं किंवा दुरुस्त केलं जातं किंवा रिनोव्हेट केलं जातं.
हम्म, म्हणजे साधं बिल्डिंग बांधणं किंवा मोठी दुरुस्ती हे सगळं आलं यात.
बरोबर. तर नियम असा आहे की जर तुम्ही स्वतःच्या वापरासाठी, म्हणजे तुमच्या ओन अकाउंटवर अशी कोणतीही स्थावर मालमत्ता बांधत असाल किंवा त्यासाठी वर्क्स कॉन्ट्रॅक्टची सेवा घेत असाल, तर त्यावर भरलेल्या जीएसटीचं क्रेडिट तुम्हाला मिळत नाही.
अगदी मिळत नाही.
हो, अगदी त्या बांधकामासाठी लागणाऱ्या वस्तू, म्हणजे सिमेंट, स्टील वगैरे इनपुट्स किंवा त्यासाठी लागणाऱ्या सेवा, जसं आर्किटेक्ट फी, लेबर चार्जेस, यावरही स्वतंत्रपणे I T C घेता येत नाही, जर ते त्याच बांधकामासाठी वापरले जात असतील. हा खूप मोठा ब्लॉक आहे आणि इथे चुका होण्याची शक्यता असते.
पण मग बिल्डर्सचं काय? जे लोक इमारती बांधून विकतात त्यांना पण नाही मिळत क्रेडिट?
नाही नाही, त्यांना मिळतं.
इथे परत तोच मुख्य व्यवसायवाला अपवाद येतो.
अच्छा.
जर तुमचा व्यवसायच बांधकाम सेवा देण्याचा किंवा वर्क्स कॉन्ट्रॅक्ट पुरवण्याचा असेल, तर तुम्ही तुमच्या कस्टमर्ससाठी जे बांधकाम करताय त्यासाठी लागणाऱ्या इनपुट वस्तू आणि सेवांवर I T C घेऊ शकता.
ओके.
कारण तुमच्यासाठी ती इमारत म्हणजे विकण्याची वस्तू आहे, म्हणजे तुमची आउटपुट सप्लाय आहे. ती स्वतःच्या वापराची मालमत्ता नाही. त्यामुळे एक बिल्डर जो फ्लॅट्स बांधून विकतो त्याला सिमेंट, स्टील या सगळ्यावर क्रेडिट मिळेल.
म्हणजे फरक अगदी स्पष्ट आहे. स्वतःसाठी बांधकाम तर क्रेडिट नाही, पण विकण्यासाठी करत असाल आणि तोच तुमचा व्यवसाय असेल तर क्रेडिट आहे.
अगदी बरोबर.
बरं, या मुख्य कॅटेगरीज झाल्या. याशिवाय अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत का ज्यावर I T C मिळत नाही?
हो, आहेत की. सगळ्यात सरळ आणि महत्वाचं म्हणजे कोणतीही वस्तू किंवा सेवा जी तुम्ही पूर्णपणे वैयक्तिक वापरासाठी घेतली असेल, म्हणजे पर्सनल कन्झम्पशन, त्यावर I T C घेता येत नाही. बिल भले कंपनीच्या नावाने घेतलं असेल पण वापर खाजगी असेल तर क्रेडिट क्लेम करणं चुकीचं आहे.
हे तर स्वाभाविक आहे.
हो. त्याचप्रमाणे समजा तुमच्या व्यवसायातला माल हरवला, चोरीला गेला किंवा आगीत, पुरात नष्ट झाला, तर त्या मालाच्या खरेदीवर तुम्ही जो GST भरला होता त्याचं क्रेडिट तुम्हाला नंतर घेता येत नाही, कारण तो माल आता तुमच्याकडे विक्रीसाठी किंवा व्यवसायात वापरासाठी उपलब्ध नाहीये.
हं. ओके. आणि फ्री सॅम्पल्स किंवा गिफ्ट्सचं काय? अनेक कंपन्या देतात ना प्रमोशनसाठी वस्तू.
त्यावरही I T C मिळत नाही. जर तुम्ही वस्तू मोफत नमुने म्हणून, म्हणजे फ्री सॅम्पल्स म्हणून किंवा भेट म्हणून, म्हणजे गिफ्ट्स म्हणून दिल्या असतील, तर त्यांच्या खरेदीवर भरलेला GST ब्लॉक होतो. इथे एक गंमत आहे. प्रमोशनसाठी दिलेली वस्तू आणि गिफ्ट यातली सीमारेषा कुठे आहे हे कधीकधी ठरवणं अवघड होतं.
हो ना.
व्यावसायिकांनी हे लक्षात ठेवावं की एखादी वस्तू जरी प्रमोशनचा भाग म्हणून दिली गेली असली तरी कायद्याच्या दृष्टीने ती गिफ्ट मानली जाऊ शकते आणि त्यावरचं क्रेडिट ब्लॉक होऊ शकतं. त्यामुळे हा फरक जरा काळजीपूर्वक बघावा लागतो.
हे नियम आणि अपवाद थोडेसे आहेत गुंतागुंतीचे. आपण काही उदाहरणांमधनं हे अजून सोपं करू शकतो का? म्हणजे ऐकणाऱ्यांना लगेच क्लिक होईल?
हो, नक्कीच करूया. समजा एका सॉफ्टवेअर कंपनीने दिवाळीला कर्मचाऱ्यांना द्यायला मिठाईचे बॉक्स आणि काही इतर वस्तू असलेले गिफ्ट हॅम्पर्स घेतले. यावरच्या जीएसटीचं क्रेडिट मिळेल का? काय वाटतं तुम्हाला?
हम्म, आतापर्यंत आपण जे बोललो त्यानुसार हे गिफ्ट्स आहेत, कर्मचाऱ्यांसाठी आहेत, व्यवसायाच्या कामाशी थेट संबंध नाही, तर मला वाटतं नाही मिळणार क्रेडिट.
अगदी बरोबर. हे गिफ्ट कॅटेगरीमध्ये येतं, त्यामुळे सेक्शन सतरा पाचनुसार I T C block होईल. आता दुसरं उदाहरण, एक ट्रान्सपोर्ट कंपनी आहे ज्यांचा मुख्य व्यवसाय प्रवासी वाहतूक आहे. त्यांनी प्रवाशांना नेण्या आणण्यासाठी एक नवीन मोठी बस घेतली. यावर I T C मिळेल?
इथे मिळाला पाहिजे असं वाटतंय, कारण बस घेणं हे त्यांच्या मुख्य व्यवसायासाठी आहे, म्हणजे प्रवासी वाहतूक सेवा देण्यासाठी.
करेक्ट. इथे तो अपवाद लागू होतो आणि I T C मिळेल. आता तिसरं उदाहरण, एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, कारखाना आहे त्यांचा. त्यांनी स्वतःच्या ऑफिस स्टाफसाठी फॅक्टरीच्या आवारातच एक नवीन ऑफिस बिल्डिंग बांधली.
या बांधकामावर जो खर्च झाला त्यावरच्या GSTचं क्रेडिट मिळेल का?
हे झालं स्वतःच्या वापरासाठीचं बांधकाम, म्हणजे स्थावर मालमत्ता. आपण आत्ताच बोललो की यावर क्रेडिट मिळत नाही.
परफेक्ट, अगदी बरोबर. या उदाहरणांवरून कळतं की केवळ व्यवसायासाठी खर्च केला म्हणजे I T C मिळेलच असं नाही. तो खर्च सेक्शन सतरा पाचच्या ब्लॉक क्रेडिटच्या लिस्टमध्ये येतो का हे तपासणं खूप खूप महत्वाचं आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर GSTमध्ये व्यवसाय चालवताना कोणत्या खर्चावर I T C मिळतं आणि कोणते नाही हे समजून घेण्यासाठी हे ब्लॉक क्रेडिट्स आणि सेक्शन सतरा पाचच्या तरतुदी नीट माहिती असणं खूप गरजेचं आहे.
आणि हे समजून घेणं फक्त म्हणजे कायद्याचं पालन म्हणून नाही, तर फायनान्शियली पण महत्वाचं आहे. कारण समजा चुकून किंवा माहिती नसल्यामुळं ब्लॉक केलेल्या क्रेडिटचा क्लेम केला गेला आणि नंतर ते ऑडिटमध्ये वगैरे उघडं झालं, तर फक्त ती क्रेडिटची रक्कम परत करावी लागत नाही, त्यावर व्याज आणि दंड पण लागू शकतो, जो खूप मोठा असू शकतो.
हं? हो, बरोबर.
याचा थेट परिणाम व्यवसायाच्या प्रॉफिटवर होतं. त्यामुळे GST रिटर्न भरताना खूप काळजी घ्यावी लागते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आजकाल व्यवसायाचं स्वरूप कसं बदलतंय बघा. ई कॉमर्स आहे, गिग इकॉनॉमी आहे, वेगवेगळ्या सेवा एकत्र करून विकल्या जातात.
हो, खरे.
अशा बदलत्या काळात भविष्यात कोणता खर्च व्यवसायासाठी आहे आणि कोणता नाही, कशावर I T C मिळेल, कशावर नाही, हे ठरवणं अजून कॉम्प्लिकेटेड होत जाईल का? म्हणजे सध्याचे नियम या नवीन बिझनेस मॉडेलसाठी पुरेसे आहेत का, की त्यात काही बदल करावे लागतील? हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
खरंच, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. कायद्याला पण बदलत्या काळानुसार स्वतःला ॲडजस्ट करावं लागतं. पण आजच्या आपल्या चर्चेतून ब्लॉक क्रेडिट्सबद्दल बरीच स्पष्टता आली असेल अशी आशा आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.